एकाच पर्वा, एकाच पर्वा.
तर आज श्री क्षेत्र भगवानगडाच्या कड्याला कीर्तनवाडी मालेवाडी या गावामध्ये मी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. कारण का बसलो की आज जो गेल्या सात आठ महिन्यापासून जो या Maharashtra त देशामध्ये जो मराठा समाजाने एकच लावून धरला आहे की आम्ही जाऊ तर ओबीसीमध्ये जाऊ, आम्ही कुणबी प्रमाणपत्र घेऊ तर ओबीसीमधूनच घेऊ, या विरोधासाठी मी स्वतः ओबीसी समाजाच्या रक्षणासाठी मी या ठिकाणी उपोषणात बसलेलो आहे. तरी आमच्या गोरगरिबांच्या ताटातलं तुम्ही हिसकावण्याचा प्रयत्न करू नका. आमचा सर्व ओबीसी समाज हा तुमच्यासोबत आहे स्वातंत्र्य आरक्षणासाठी, परंतु आमच्या ताटातलं घेऊन जर तुम्हाला जर ते मोठं व्हायचं असेल आणि आमचे लेकरं जर पुन्हा तुम्हाला देशदुरीला लावायचे असतील तर यासाठी आम्ही सर्व तीनशे पंच्याहत्तर जातीमधील ओबीसी समाज आज आम्ही एक संघटनेनं, आमच्या आया बहिणी सर्व अडाणी आहेत, त्यांना कळायला वेळ लागला, परंतु आज सकट आमच्या महिलांना सर्वांना अडाणी बापांना कळतं की आज आपला यामुळे तोटा होणार आहे. त्यामुळे आम्ही सर्व ओबीसी नऊ कोटी अकरा कोटी जे ओबीसी आहेत आम्ही सर्व एका ताकदीने या ठिकाणी उभा राहू आणि श्री क्षेत्र भगवानगड येथून आम्ही याची ताकद तुम्हाला नक्की दाखवून देऊ. जर समजा ओबीसी प्रमाण हे कुणबी प्रमाणपत्र जर मराठ्यांना दिलं गेलं सरसकट तर या सगळ्यात मोठा तोटा हा ओबीसीचा होतोय. त्यामुळे हे कुणबी प्रमाणपत्र तात्काळ थांबवण्यात यावीत ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि या देशाचे प्रधानमंत्री यांना ओबीसीच्या वतीनं श्री क्षेत्र भगवानगड येथून हे प्रल्हाद कीर्तन एक मी छोटासा कार्यकर्ता नाही तर समाजसेवक म्हणून माझी तुम्हाला या गावकऱ्याच्या वतीनं आणि श्री क्षेत्र भगवानगड परिसराच्या वतीनं आपणास विनंती आहे की आमच्या ताटात येऊ नका. स्वातंत्र्य मागण्यासाठी आम्ही ओबीसी तुमच्यासोबत आहोत, पण आमच्यात म्हणून नाही. तसेच या कुणबी प्रमाणपत्रामुळे जे आज आपण ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, अनेक सहकार सोसायटी असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, विधान परिषद असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, या ठिकाणी सगळ्यात जास्त फटका आपल्याला ह्या कुणबी प्रमाणपत्रामुळे भेट बसणार आहे. आपलं राजकीय अस्तित्व या ठिकाणी गायब होणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे या सरकारला की आपण एक कुणबी प्रमाणपत्र जो देण्याचा सपाटा लावला आहे तो तात्काळ थांबला पाहिजे. यासाठी हे माझं आमरण उपोषण आहे. तसेच त्यांना फक्त शैक्षणिक क्षेत्रामध्ये आरक्षण मिळावं ह्या भूमिकेचे स्वर्गीय लोकनेते मुंडेसाहेब पहिल्यापासूनच होते. आम्ही सर्व ओबीसी बांधव बी आहोत टोटल, परंतु फक्त आणि फक्त राजकारणामध्ये आरक्षण मिळलं नाही पाहिजे हीच आमची सर्व ओबीसीवाल्यांची एक विनंती आहे की हे कुणबी प्रमाणपत्र तुम्ही तात्काळ थांबा. याचा फटका आमच्या ऊसतोड कामगार, आमच्या दगडं फोडणारे कुंभार, चांभार, लावार, मुसलमान, वारी सगळे नावी यांना आमचा लेकरांना याचा तोटा होतोय. म्हणून प्लीज सरकार.